नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. माहिती आवडली असल्यास सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आजचे अपडेट कापूस बाजारभाव आपण बघूया. अमरावती 7500 रुपये क्विंटल, सावनेर 7150 रुपये क्विंटल, किनवट 7050 रुपये क्विंटल, राळेगाव 7235 रुपये क्विंटल, भद्रावती 7050 रुपये क्विंटल, पारशिवनी 7150 रुपये क्विंटल, अकोला 7421 रुपये क्विंटल, अकोला बोरगाव मंजू 7513 रुपये क्विंटल, उमरेड 7080, देऊळगाव राजा 7095 रुपये क्विंटल, महागाव 7500 रुपये क्विंटल, मांडळ 7250, सिंधी सेलू 7280 रुपये क्विंटल, हिंगणघाट 7250, फुलंब्री 7550 रुपये क्विंटल, नरखेड 7420 रुपये क्विंटल. रवी कोले यांनी माजलगावचा भाव सांगितलेला आहे 7450 रुपये क्विंटल. अशा प्रकारे आपण आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बाजारभाव कमेंटद्वारा अवश्य कळवा. माहिती आवडली असल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.